खूप सुंदर पॉइंट आहे इथे, मस्त मस्त बॅरल्स आहेत.
का नाही, का नाही अलाउड, का नाही अलाउड, का नाही?
हां, आणि ही शुद्ध यांची फसवा फसवी. तर हे सगळं तिकीट ह्यांनी वेस्ट जावं ह्यासाठी हे प्लॅनिंगच असावं. हा एक स्कॅमच म्हणू शकतो. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाशिकच्या प्रसिद्ध सुला विनयार्ड्सला चाललेलो आहोत. तिथे wine tasting वगैरे करूच, पण जाता जाता ही खूप सुंदर अशी लोकेशन भेटलेली आहे. दोन्ही बाजूला तलाव आहे आणि ह्या तलावाचं नाव आहे पाझर तलाव आणि आजूबाजूला हिरवेगार आहे. आपण आलेलो आहोत सुला विनयार्ड्सला. सुलाला आल्यावर तुम्हाला खूप सारे फोटोग्राफीसाठी पॉईंट्स मिळतील आणि इथे त्यांच्याकडे ज्या अवेलेबल wine चे टाईप्स आहेत आणि wine च्या ज्या वेगवेगळ्या फ्लेवरच्या बॉटल्स आहेत त्यांचं त्यांनी हे असे मोठी प्रतिकृती बनवलेली आहे आणि तिथे तुम्ही फोटो काढू शकता. खूप सुंदर आहे आणि मधली तर खूपच सुंदर आहे. इथे आत आल्यावर एक अँपीथिएटर म्हणून लिहिलेलं आहे आणि तिथेही मस्त छान आहे. म्हणजे बऱ्याच लोकेशन आहेत तिथून तुम्ही फोटोज काढू शकता आणि कलर संगती मला आवडली आहे. म्हणजे इथे जे जे काही केलं आहे ना, खूप छान छान कलर्स आहेत. एंट्री फी आहे eight hundred rupees per person. आतमध्ये आल्यावर तुम्ही एट हंड्रेड रुपीजपर्यंत काही खाल्लं प्यायलं किंवा wine tour घेतली तर ते तुम्हाला पे करावं नाही लागणार, पण एट हंड्रेडच्या वर गेल्यावर तुम्हाला पे करावं लागतं. आणि हे सगळं पैसा वसूलच आहे. तुम्ही इतके फोटोज काढाल. खूप सुंदर पॉइंट आहे इथे, मस्त मस्त बॅरल्स आहेत आणि त्याच्यात सुला लिहिलेलं आहे. किती क्यूट दिसत आहे.
आम्ही wine टूरला चाललो आहे. टूरचे आहेत दोनशे रुपये आणि तुम्ही टेस्टिंग करणार असाल तर सहाशे रुपये.
Couple of steps closer. Yeah. Thank you. So, well, am I audible to all here, everyone? Okay.
तर आपण ग्रुपने wine tour आणि टेस्टिंगसाठी जात आहोत. तर सर्वप्रथम इथे खोड आणि व्हाईट वाईनसाठी द्राक्षापासून साला बाजूला करून द्राक्ष क्रश केली जातात आणि हा द्राक्षाचा रस या स्टील कंटेनरमध्ये यीस्ट टाकून फर्मेंट केला जातो.
To be a little away from the yellow line, so we can. Part हमेशा एक लकड़ी के ड्रम में होता है. ये रूम में.
त्यानंतर वाईनच्या प्रकाराप्रमाणे कमी अधिक भोक असलेल्या ओक लाकडापासून बनवलेल्या पिंपात हे साठवलं जातं. ही टूर खरं तर वीस पंचवीस मिनिटाची असते, ज्यात चांगली wine कशी ओळखायची, wine कशी बनवली जाते हे थोडक्यात सांगतात आणि सहा प्रकारच्या wine टेस्ट करायला देतात, ज्यामध्ये तीन व्हाईट wine, एक स्पार्कलिंग wine आणि दोन रेड wine आहेत. इथे आपल्याला wine ओळखण्याचे प्रकार सांगत आहेत आणि बरोबरच आपण wine ही टेस्ट करत आहोत. पहिले तर पाहून ओळखायची, दुसरं wine ग्लासमध्ये गरगर फिरवायची बुडबुडे चेक करायला आणि तिसरी स्टेप म्हणजे नाकाने झटकन वास घ्यायचा आणि शेवटची स्टेप म्हणजे छोटासा घोट जिभेवर घेऊन चव घ्यायची. wine tasting झालेला वर्थ आहे तुम्हाला सिक्स हंड्रेडमध्ये. व्यवस्थित माहिती देतात आणि रिअलवाला दाखवतात, म्हणजे जे ते ॲक्च्युअल wine बनवण्यासाठी ज्या गोष्टी वापरतात ते दाखवतात आणि सहा टाईपच्या वाईन्स टेस्टिंग करायला दाखवतात.
Okay.
का नाही, का नाही अलाउड, का नाही अलाउड, का नाही अलाउड? कोण सांगितलं?
एक्स्ट्रा लिया और ये
अरे बताया नहीं था आपने.
चार सौ रुपये वो बोलते एटीन एट हंड्रेड के मल्टीपल में तो हम दो दो wine tasting लेते.
Okay.
उन्होंने फोर हंड्रेड एक्स्ट्रा लिया हमसे.
हाँ हाँ.
वो उन्होंने पता नहीं एट हंड्रेड के मल्टीपल में हम दिखा रहे ये ले नहीं रहे. वो फोर हंड्रेड वापस चाहिए.
हम
एक we will just figure it out, just a moment.
हम क्यों पे करते हैं, हम wine tasting लेना
And one. So you want to upgrade for the tasting, is it?
Yes, one we want to upgrade.
हां, we will stop shooting if you. इथे एंट्रीला आठशे रुपये पे करायला लागतात आणि मग ते तुम्ही कसंही रिडीम करू शकता. तर इथे आम्ही काय केलेलं, wine टूरचे टू हंड्रेड लागतात आणि wine tour plus tasting six hundred. तर आम्ही तीन लोकांनी टूर घेतलेलं, तर ते सिक्स हंड्रेड आणि एकाचं टूर अँड टेस्टिंग ते सिक्स हंड्रेड झालं ट्वेल्व हंड्रेड. आणि ते त्या माणसाने आमचं एक एट हंड्रेडचं कुपन घेतलं आणि चारशे रुपये मागितले. त्याला आम्ही दाखवलं की आमच्याकडे आणखीन हे आहेत, हे घेऊन चारशे परत द्या. तर त्यांनी नाही, चारशे एक्स्ट्रा द्या असं म्हटलं. आणि मग आम्ही त्यांना हे चालत नाही असं म्हटलं आणि दिलं. आणि मग आम्ही रिफंड मागायला गेलो तो देतच नाही, म्हणे असं नाही आहे वगैरे. मग आम्ही हे फुकटचं घालवायचं का, हे नॉन रिफंडेबल आहे, तर तो ऐकतच नव्हता. म्हणजे तुम्ही तिथे जाताना त्यांच्याशी व्यवस्थित बोला, कारण की ते खूपच रूड आहेत आणि तुम्हाला फसवायचा प्रयत्न करतात पूर्णपणे, की तुमचं हे वेस्ट झालं पाहिजे आणि तिथे तुम्ही बाकी गोष्टी करता तेही पैसे द्या. आणि आता त्यांनी काय केलं, खूप भांडल्यावर आम्हाला हे परत दिलं, म्हणजे आम्हाला wine tour आणि टेस्टिंगचे तिकीट्स दिलेच नाही. आणि ही शुद्ध यांची फसवा फसवी आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथल्या काउंटरवाल्या माणसाने आमचं कुपन परत दिलं आणि आमचे तिकीट्स, wine टूरचे तिकीट्सही त्याच्याकडे परत घेतले आणि आम्हाला ते काही तिकीट्स देत नव्हते. मग शेवटी आम्ही काय केलं, आमची तिथे एक ओळख झालेल्या काकांना आमचे कुपन्स देऊन तिकीट आणायला सांगितलं. म्हणजे wine टूरसाठी हा आम्हाला एवढा मोठा खटाटोप करावा लागला. तर हे सगळं तिकीट ह्यांनी वेस्ट जावं ह्यासाठी प्लॅनिंगच असावं, हा एक स्कॅमच म्हणू शकतो.
ह्या सुलाच्या परिसरात एक लिटल इडली म्हणून रेस्टॉरंट आहे आणि दुसरं म्हणजे रस्सा नावाचं कॅफे आणि बार. आमची टूर झाल्यानंतर रेस्टॉरंट तर बंद होतं, फक्त पास्ता अवेलेबल होतं, त्यामुळे आम्ही ह्या बारला आलेलो आहोत. तुम्ही पाहिलं तर कॅफे आणि बारला मस्त अशी बाल्कनी आहे आणि तिथून तुम्हाला मस्त असा विनयार्ड्सचा व्ह्यू पाहायला मिळतोय. छान असे द्राक्षाचे मळे पाहायला मिळत आहेत.
पावणे पाच वाजलेत आणि आता आम्ही लंच करतोय. पिझ्झा आणि असंच फ्रेंच फ्राईज वगैरे मागवलंय. तर तुमच्यासाठी व्हिडिओ इथेच संपतोय. आम्ही आमचं लंच करू. भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
sula vineyards हे नाव सुला विनयार्ड्सचे मालक मराठमोळे राजीव सामंत यांच्या आईच्या सुलभा या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. राजीव सामंत यांचे भारतप्रेम आणि मराठमोळ्या माणसाने अशा उद्योगात उतरणे आणि इतकी मोठी मजल मारणं हे खरंच कौतुकास्पद आहे.